जसं आपण म्हटलो होतो फुल, फुल शब्दाला आपण लावलेले फुलाने सुगंध द्यावा. या ठिकाणी उकार बदलला होता, इथं दुसरा आणि इथं काय झाला होता, पहिला झाला होता. परंतु हे शब्द पहा कसे उकारच निघून जातोय. कसा? आता या कापूस शब्दाला आपल्याला प्रत्यय लावायचे नाही, काय तयार होईल? कापसाने कापसापासून, कापसाने कापसापासून. अरे उकार गायब झालाय. जेव्हा ने लावायचे किंवा चा लावायचे, चे लावायचे, कोणताही प्रत्यय लावाय, उकारच गायब होतोय. आ हा चाबूक शब्द आहे. आता चाबूक शब्द याला लावाले, चाबकाला, चाबकाने, चाबकासी. हा चा ब का का ने, चा ब का ला, ला लावलंय, उकार गायब. हा लाकूड, त्याने लाकडाने मारले, त्याला लाकडात जाळले, लाकडात उकार गेला निघून. शेपूट, शेपटाला आग लागली, शेपटाला उकार गायब. आले लक्षात? असे काही शब्द आहे जे तुम्हाला माहित असेल ते कमेंटमध्ये फेकून मारा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.